महाबळेश्वरमध्ये आढळला प्रदेशनिष्ठ क्रिकेट फ्रॉग, पश्चिम घाटाच्या जैवविविधतेमध्ये भर. महाराष्ट्रातील उत्तर पश्चिम घाटामध्ये वसलेल्या प्रेक्षणीय पर्यटन स्थळ असलेल्या महाबळेश्वरमधून बेडकाच्या नव्या प्रदेशनिष्ठ प्रजातीचा शोध लावण्यामध्ये भारतीय संशोधकांना यश मिळालं आहे. क्रिकेट फ्रॉग असे या सामान्य नावाने ओळखल्या जाणाऱ्या मिनर्वारिया या कुळामध्ये नव्याने शोधलेल्या बेडकाचा समावेश केला आहे. कोल्हापूरचे सरीसृप तज्ज्ञ डॉक्टर वरद गिरी यांनी यावर शिक्कामोर्तब केला आहे. हा शोध निबंध झुटेक्सा या आंतरराष्ट्रीय वैज्ञानिक नियतकालिकेमध्ये प्रसिद्ध झाला आहे. या प्रजातीच्या उत्तर पश्चिम घाटातील आढळ क्षेत्रावरून तिचे नामकरण घाटी या संस्कृत आणि बोरियालिस या उत्तरेकडील क्षेत्र दर्शवणाऱ्या लॅटिन शब्दावरून केले आहे. या संशोधनामध्ये मेढा येथील आमदार शशिकांत शिंदे महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर ओमकार यादव, दहिवडी महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर अमृत भोसले, प्राध्यापक डॉक्टर प्रियांका पाटील, वाईचे वाईल्ड लाईफ फाउंडेशनचे संशोधक अक्षय खांडेकर आणि भारतीय प्राणी सर्वेक्षणाचे संशोधक डॉक्टर KP Dinesh यांचा सहभाग आहे. त्यांना तेजस ठाकरे यांचे सहकार्य लाभले आहे. हा शोध केवळ नवीन प्रजातीच्या यादीमध्ये एक नवीन नाव जोडण्यासाठी नाही, तर याने पश्चिम घाटाच्या जैवविविधतेच्या हॉटस्पॉटमध्ये चालू असलेल्या संरक्षण प्रयत्नांची गरज हे अधोरेखित केली आहे. महाबळेश्वर पठार आता स्थानिक प्रजातींच्या प्रमुख क्षेत्राच्या रूपामध्ये ओळखलं जातं. त्यामध्ये सुधारित संरक्षणाच्या उपाययोजना आवश्यक आहेत, तसे मत हे संशोधक डॉक्टर ओमकार यादव यांनी व्यक्त केले.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.